नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युगप्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. कधी तुम्हाला कोणावर फार राग आला आहे का? एखाद्या शब्दावर, एखाद्या कृतीवर किंवा फक्त एखाद्याच्या वागण्यावरून तुमचं मन संतापानं भरून गेलं आहे का? जर असं असेल तर मग आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण जाणून घेणार आहोत भगवान बुद्धांनी राग म्हणजे काय सांगितलं आणि राग येण्याआधी काय करायला पाहिजे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की भगवान बुद्धांनी राग म्हणजे नेमकं काय सांगितलं आणि राग येण्याआधी आपण काय करायला पाहिजे की जेणेकरून आपल्याला राग येणारच नाही आणि दुःखसुद्धा होणार नाही. आज आपण बोलणार आहोत त्या क्षणाबद्दल जेव्हा मनात राग उफाळून येतो आणि त्या क्षणाआधी आपल्याला काय करायला पाहिजे हे भगवान बुद्धांनी कसं सांगितलं आहे हे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. राग म्हणजे काय? बुद्धांच्या विचारानुसार राग म्हणजे काय असते? बुद्ध म्हणतात राग ही एक जळती आग आहे जी प्रथम स्वतःला जाळते आणि नंतर इतरांना जाळते. राग कशी आहे तर एक जळती आग आहे जी प्रथम स्वतःला जाळते आणि त्याच्यानंतर इतरांना जाळते. राग म्हणजे क्षणिक झंकार, पण त्याचे परिणाम खोल असतात. राग काही क्षणासाठीच येतो, परंतु त्याचे जे परिणाम असतात ते खूप खोलवर असतात. आपण रागावतो आणि मग बोलून जातो ते जे आपल्या हृदयात नसतंच. जर आपण रागावलो तर रागाच्या भारामध्ये आपण काहीही बोलून जातो, असे शब्दसुद्धा आपण बोलून जातो की जे आपल्या हृदयात सुद्धा नसतात, तरी सुद्धा आपण ते बोलून जातो. नंतर त्या शब्दांचा आपल्याला खूप पश्चाताप होते, पण ते शब्द परत येत नाही. रागाच्या भारामध्ये तर आपण बोलून टाकतो कोणतेही शब्द, परंतु त्या शब्दाचा नंतर आपल्याला जेव्हा आपला राग शांत होतो तेव्हा आपल्याला पश्चाताप होतो, पण ते बोललेले शब्द परत येतात का? नाही. बुद्धांनी या रागाचं मूळ शोधलं, ते आहे अहंकार, ममत्व आणि अज्ञान. आपल्यामधला अहंकार आणि अज्ञान याच्यामुळे हा राग उत्पन्न होतो. बुद्धांच्या काळामध्ये एक दिवस एक तरुण माणूस त्यांच्याजवळ आला आणि तो अतिशय चिडलेला होता, संतप्त होता.
त्याने बुद्धांना येऊन शिवीगाळ केली. तुम्ही फसवे आहात, तुम्ही ढोंगी आहात, अशा प्रकारे तो बुद्धांना अपशब्दात बोलू लागला. कारण बुद्धांची प्रसिद्धी तिथे दिवसेंदिवस वाढत होती आणि बुद्धांना खूप लोक शरण येत होते. तर हे काही लोकांना आवडत नव्हतं. अशाच कॅटेगरीमध्ये होता हा तरुण. हा आला आणि बुद्धांना अपशब्द बोलू लागला. त्यांना बोलू लागला की तुम्ही फसवे आहात, लोकांना आपल्या जाळामध्ये फसवता आणि तुम्ही ढोंगी आहात. बुद्ध शांत राहिले. तो इतकं काही बोलला तरी सुद्धा बुद्ध शांत राहिले. बुद्धांनी एकही शब्द त्याला प्रत्युत्तर दिलं नाही. बुद्ध फक्त शांतच होते. ते शांत डोळ्याने पाहत राहिले. त्या युवकाच्या संतापाचं वादळ ओसरलं आणि शेवटी त्या तरुणाने बुद्धांना विचारलं, मी तुम्हाला इतकं अपमानित केलं तरी तुम्ही शांत कसे राहिलात? मी तुम्हाला इतकं अपमानित केलं, इतके अपशब्द बोललो तरी सुद्धा तुम्ही इतके शांत का राहिलात? तर ह्याच्यावरती बुद्ध म्हणाले, जर कोणी भेटवस्तू देतो आणि ते मी स्वीकार केली नाही तर ती भेटवस्तू कुणाकडे राहतं? तर तो तरुण युवक म्हणाला बुद्धांना, ती भेटवस्तू देणाऱ्याकडेच राहते. जर तुम्ही ती भेटवस्तू स्वीकार केली नाही तर ती वस्तू देणाऱ्याकडेच राहते. बुद्धांनी म्हटलं, तुमचा राग मी स्वीकारलं नाही. तुम्ही जी शिवीगाळी दिली, अपशब्द मला बोलले, तर हा जो तुमचा राग होता हा मी स्वीकारलं नाही. तर हा जेव्हा मी स्वीकारलं नाही तर हा कुणाकडे राहिला? हा तुमच्याकडेच राहिला. ही आहे खऱ्या शांततेची ताकद. आपण जर शांत राहिलो तर अशा प्रकारे खऱ्या शांततेची ताकद अशी असते. सगळ्या मनुष्यांना राग येतो, असा कुणीही नाही आहे की ज्याला राग येत नसेल. कुणाला कमी प्रमाणात येतो, कुणाला जास्ती प्रमाणात येतो. तर बुद्धांनी राग येण्याआधी काय करायला पाहिजे हे सुद्धा सांगितलं आहे. आपल्याला जेव्हा राग येतो तर आपल्याला माहिती आहे की अशी परिस्थिती उत्पन्न होणार आहे किंवा झालेली आहे, तर त्याच्या आधी आपल्याला काय करायला पाहिजे? तर बुद्धांनी 5 सूत्र सांगितलेले आहेत याच्यासाठी. तर ते 5 सूत्र कोणकोणते आहेत? 5 नियम, 5 रूल कोणकोणते आहेत? पहिला आहे थांबा. क्षणभर आपल्याला थांबायचं आहे. जेव्हा राग येतो तेव्हा उत्तर देण्याऐवजी 10 सेकंदासाठी काहीच बोलू नका. बुद्ध म्हणतात की जेव्हा कधीही आपल्याला राग येत असेल तर उत्तर देण्याआधी 10 सेकंड शांत राहा, काहीही बोलू नका. मनात उद्रेक होतो पण तो थांबतो जर तुम्ही थांबायला शिकलात तर. आपल्या मनामध्ये उथलपुथल होते, खूप राग येते, खूप क्रोध येते, पण तो थांबतो जर आपण स्वतःला थांबायला शिकवलो तर.
दुसरा आहे श्वास घ्या आणि आनंदित राहा. बुद्धांनी आनापानसती ध्यान सांगितलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये काय करावं लागते, दीर्घ श्वास घ्या आणि आपल्या रागाची सुटका करा. दीर्घ श्वास घेतल्यामुळे काय होते, तर आपलं मन शांत होते. हा दुसरा नियम आहे. तिसरा आहे शब्द थांबवा. आपल्या वाणीतून वाईट शब्द, अपशब्द निघणार असतील तर ते येण्याआधीच आपल्याला ते शब्द थांबवायला पाहिजे. भावनांचं निरीक्षण करायला पाहिजे. तुम्हाला खरंच राग आलाय का की अहंकार दुखलाय? खरंच आपल्याला राग आला आहे की आपल्यातला जो अहंकार आहे तो दुखला आहे, हे आपल्याला विचार करायचा आहे. आपल्या वाणीतून शब्द काढायचे नाही आहेत, विचार करूनच शब्द काढायचे आहेत. चौथा आहे प्रत्युत्तर देण्याआधी समजून घ्या. जर समोरचा व्यक्तीसुद्धा रागात असेल तर त्याला प्रत्युत्तर देण्याआधी त्याला आपण समजून घेतलं पाहिजे. समोरच्याच्या शब्दांआधी त्याच्या वेदना ऐका. समोरचा व्यक्ती जर क्रोधित झालेला आहे, त्याला खूप राग आलेला आहे, तर त्याचे शब्द ऐकण्याऐवजी सर्वप्रथम त्याच्या वेदना ऐकायला पाहिजे. तर अशा प्रकारे प्रत्युत्तर देण्याऐवजी त्याला समजून घ्यायला पाहिजे. समोरचा व्यक्ती रागात आहे म्हणून आपणही रागात आलं आणि तो बोलत आहे तर त्याच्या प्रत्युत्तर देणं, याच्यामुळे काय होतं, वाद आणखी वाढत जाते. म्हणून त्याच्या भावना आपल्याला समजायला पाहिजे. पाचवा आहे ध्यान. ध्यान म्हणजे विपश्यना साधना. तर शांत राहण्यासाठी प्रतिदिन ध्यान करायला पाहिजे. रोज आपल्याला शांत राहण्यासाठी किमान 1 तास तरी ध्यान करायला पाहिजे. बुद्ध म्हणाले, जसं पाण्यात वादळ येतं, बुद्ध काय म्हणतात, ज्याप्रमाणे पाण्यात वादळ येतं तसं मनही अस्थिर होतं. आपलं मन अस्थिर होतं, पण ध्यानाने ते स्थिर होते. ध्यान केल्यामुळे आपलं मन जो आहे तो स्थिर होत जातं. त्याच्यामुळे आपण काय करायला पाहिजे, तर ध्यान करायला पाहिजे. हा पाचवा नियम भगवान बुद्धांनी सांगितला आहे. बुद्धांनी धम्मपदमध्ये गाथा सुद्धा म्हटलेली आहे. ती गाथा आहे, नहि वेरेन वेरानी सम्मंतीध कुदाचनं अवेरेन च सम्मंतो एस धम्मो सनंतनो. ह्याचा अर्थ असा आहे की द्वेषाला द्वेषाने कधीही संपवता येत नाही. तर कशाने संपवता येते? द्वेषाला प्रेमाने संपवता येते. फक्त प्रेमानेच द्वेष संपवू शकतो. हेच आहे सनातन सत्य. अशा प्रकारे ह्या गाथेचा अर्थ आहे आणि ही गाथा भगवान बुद्धांनी धम्मपदमध्ये म्हटलेली आहे. जर आपल्याला राग आला तर रागावर बुद्ध धर्मामध्ये उपाय सुद्धा भगवान बुद्धांनी सांगितलेले आहे. राग आला तर त्याच्यावरती कोणकोणते उपाय असतात, रागावर कशा प्रकारे आपण मात करू शकतो, तर 5 बुद्ध धर्माचे उपाय आहेत. तर ते कोणकोणते आहेत? पहिला आहे मेत्ता भावना, म्हणजे मैत्री भावना, सगळ्यांवर मैत्रीभाव करणे.
त्यानंतर दुसरा आहे करुणा. ज्यांनी आपल्याला त्रास दिला त्यांच्यावरही दया करणे. जर आपल्याला कुणी त्रास देत असेल तरीसुद्धा त्याच्यावरती आपण दया करायला पाहिजे, आपल्यामध्ये करुणा असायला पाहिजे. तिसरा आहे क्षमा. आपल्यासोबत कोणी भांडत असेल, कितीही आपल्यावर राग करत असेल, ओरडत असेल तरीसुद्धा आपण त्याला क्षमा करायला पाहिजे. क्षमा केल्यामुळे काय होते तर याच्यामुळे आपलं मन हलकं होतं. म्हणून तिसरा आहे उपाय क्षमा. चौथा आहे अपमाद, म्हणजे सजगता, जाणीवपूर्वक वागणं. कुणासोबतही वागायचं आहे तर सजगपूर्वक आणि जाणीवपूर्वक आपलं बिहेवियर, वागणूक असायला पाहिजे. पाचवा आहे समता. समता म्हणजे काय तर सुख असेल किंवा दुःख असेल तरी सारखंच असायला पाहिजे. ना प्रेमात अति व्हायला पाहिजे ना द्वेषात अति व्हायला पाहिजे. ह्यालाच म्हणतात समता. तर अशा प्रकारे बुद्ध धर्मांचे 5 उपाय आहेत. पहिला आहे मेत्ता भावना, मैत्री भावना, म्हणजे सगळ्यांवर मैत्रीभाव करणे. दुसरा आहे करुणा, ज्यांनी आपल्याला त्रास दिला त्यांच्यावरही दया करणे. तिसरा आहे क्षमा, जिच्यामुळे आपलं मन हलकं होतं. आपण कुणालाही क्षमा केलं तर आपलं मन हलकं होतं. चौथा आहे अपमाद, म्हणजे सजगता आणि जाणीवपूर्वक वागणे. पाचवा आहे समता, ना प्रेमात अति व्हायला पाहिजे आणि ना द्वेषात अति व्हायला पाहिजे. चक्रवर्ती सम्राट अशोक, ज्यांनी कलिंग युद्धामध्ये क्रोधात हजारो लाखोंना मारले, पण एक रात्र त्यांचा राग ओसरला. जेव्हा त्यांनी एवढं रक्तपात बघितलं तर त्यांचा राग ओसरला आणि त्यांच्याच डोळ्यातून शांततेचा सम्राट जन्माला आला आणि ते भगवान बुद्धांच्या धम्माला शरण गेले. त्याचप्रमाणे अंगुलीमाल जो होता त्यांनी 999 लोकांचा खून केलं, म्हणजे त्यांनी लोकांचे बोटं कापले आणि तो आपल्या गळ्यामध्ये माळा बनवून घालायचा. 1000 बोटं त्याला पाहिजे होते, आखरी फक्त त्याला एक माणूस पाहिजे होता. तर भगवान बुद्धांमुळे तो शांत झाला. भगवान बुद्धांनी त्याचा क्रोध शांत केला आणि बुद्धांच्या फक्त एका वाक्यांमुळे तो शांत झाला. तर बुद्धांच्या वाक्य होता, तू थांब अंगुलीमाल, मी कधीच हललो नाही, पण तूच अजून फिरतोस. अशा प्रकारे राजा सम्राट अशोक आणि अंगुलीमाल यांच्यामध्ये किती राग होता, पण यांचे राग एक दिवस शांत झाला आणि हे बुद्धांना शरण आले. तर बुद्ध म्हणतात, राग ही एक आग आहे, ती आधी आपल्याला जाळते, पण जर आपण थोडं थांबलं, विचार केला तर त्या अग्नीचे रूपांतरण प्रकाशात होऊ शकतो.
आपल्याला जाळण्यापूर्वी जर आपण थोडं थांबलो, विचार केला, तर त्या अग्नीचे रूपांतरण प्रकाशामध्ये होऊ शकतो. आजपासून फक्त एकच गोष्ट ठरवा, राग येण्याआधी 10 सेकंड फक्त स्वतःशी बोला, कारण शांतीत खरी ताकद आहे आणि ती तुमच्याही आत आहे. तर अशा प्रकारे भगवान बुद्धांनी रागावर कशा प्रकारे आपण कंट्रोल करू शकतो, 5 प्रकारचे उपाय भगवान बुद्धांनी सांगितले आणि काय करायला पाहिजे. आपण शांत असायला पाहिजे, राग येण्याआधी 10 सेकंडसाठी आपण शांत असायला पाहिजे, लांब श्वास घ्यायला पाहिजे आणि स्वतःला शांत ठेवायला पाहिजे, कारण शांतीतच खरी ताकद आहे, रागात नाही आहे. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय, जय भीम.